बघितल्याच्या नंतर तुम्हाला निश्चितच अभिमान वाटेल आणि जे अभ्यासामध्ये काही कमकुवत आहेत त्यांना, त्यांच्या पाल्यांना, आपला पाल्य सुद्धा आज तिथपर्यंत गेला. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आवर्जून नाशिकचे प्रतिष्ठित व्यावसायिक तथा नानाचे सहकारी दिनेशजी अग्रवाल साहेब यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सुद्धा मी राष्ट्रीय आहे. रहे प्रसन्न या दोह्याच्या माध्यमातून गुरु रविदासांनी जे अखंड भारत भ्रमण केलं, त्याचे माजी समाज कल्याण मंत्री सन्माननीय बबनराव घोलप साहेब, नांदेड उत्तर सदा उत्तर विधानसभा मतदार आदरणीय नानांचा या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने भव्य दिव्य असा या ठिकाणी सत्कार सोहळा पार पडत आहे. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी टाळ्या वाजवून आदरणीय नानांचं आपल्या नांदेड नगरीमध्ये स्वागत करायचं आहे.
आहे आणि काय सांगा, नांदेड गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सोहळा काय सांगा?
राष्ट्रीय चर्मकार महासंघ हा चर्मकार समाजातील लोकांना एकत्र करण्यासाठी निर्माण केलेली संघटना आहे. याचे अनेक कार्यक्रम आहे. महिलांचं संघटन आहे, उद्योजकांचं संघटन आहे, शिक्षकांचं संघटन आहे, माणसांचं संघटन आहे, महिलांचं संघटन आहे. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुणगौरव सोहळा आम्ही साजरा करतो. जी मुलं चर्मकार समाजाची आहेत, ज्यांनी चांगली गुणवत्ता मिळाली, त्यांचा सन्मान करायचा, त्यांना शाबासकी द्यायची, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आणि अशा पद्धतीनं त्यांना त्यांचं मॉरेल उभं करायचं की ज्यांच्याकडून चांगल्या अपेक्षा आम्ही ठेवलेल्या आहे समाजाने, त्यांच्यामध्ये I S व्हावेत, I P S व्हावेत, वरिष्ठ अधिकारी व्हावेत, अशा प्रकारची योजना या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्यातून आम्हाला अपेक्षित आहे. आणि निश्चितपणानं मुलं गेली पंधरा वीस वर्षामध्ये हा कार्यक्रम आम्ही राबवतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं मुलांमध्ये ग्रोथ आहे. मुलं अतिशय M P C U P सीमध्ये नंबर काढतायत आणि त्याच्यासाठी हा गुणवंत सोहळा आम्ही दरवर्षी प्रत्येक जिल्ह्यात घेतो आणि मी स्वतः जाऊन मुलांना शाबासकी देतो. हा त्या पाठीमागचा उद्देश आहे.